शेतकऱ्यांसाठी भारत सरकारने पाच अतिशय महत्त्वाच्या योजना आणल्या आहेत, ते आपण बघूया. पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना, या योजनेच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना वर्षाला सहा हजार रुपये मिळतात. किसान क्रेडिट कार्ड योजना आपल्या शेतकरी बांधवांना कृषी कर्जासाठी वार्षिक चार टक्के सवलतीच्या दराने शेतकऱ्यासाठी सरकारी अनुदानाच्या स्वरूपात मिळते. पंतप्रधान पीक विमा योजना, पिकांच्या नुकसान झाल्यास आर्थिक मदत मिळते. कृषी सिंचाई योजना, सिंचनाशी संबंधित समस्या सोडवण्यासाठी ही योजना शेतकरी बांधवांसाठी आहे. परंपरागत कृषी विकास योजना, शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पन्नास हजार रुपये आर्थिक मदत सरकार करीत असते. माहिती आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.